दादा दादा आज ताईंचा वाढदिवस आहे, शुभेच्छा काय द्याल?
Thank you.
नाही, मी जसं संघर्ष योद्धा होतो तर संघर्ष योद्ध्याची ढाल ही माझी धर्मपत्नी होती. तिने यावेळेला मला अनेक वेळा सांगितलं की डोक्यावर बर्फ ठेवा, थोडा साखर ठेवा, कुणावर चिडू नका, निवडणूक तुमच्या हातामध्ये आहे, तुमचं सगळं खरं आहे, परंतु आपण जनतेला बरोबर घेतलं पाहिजे, तुम्ही सांगायची पद्धत जरा थोडी बदलली पाहिजे. आणि ह्या वास्तव्याला ते सामोरे गेली. माझ्या पश्चात तिने अनेक खिंड लढवली आणि खूप मोठा खरं तर आमच्या कुटुंबाचा या आता कालच्या याच्यामध्ये आमचा म्हणजे सन्मानाचा टक्का घसरव घसरवण्याचा प्रयत्न, आमच्या इज्जतीवर घाला घालायचा प्रयत्न काही लोकांनी केला, पण त्याच्यातून आमचं कुटुंब डगमगलं नाही. माझी धर्मपत्नी असेल, माझे आईवडील असतील, आमचे भावंड असतील, माझ्या दोन्ही कन्या असतील, जावई असतील, या सर्वांनी या बाबतीमध्ये मला सतत बळ दिलं. माझ्या जवळचे सर्व हितचिंतक होते, कार्यकर्ते होते, यांनी कुठल्याही बदनामीला आपल्या मनावर न घेता माझ्यावर तमाम शिवभक्तांनी किंबहुना माझ्या सहकार्याने माझ्यावर आबाल वृद्धांनी आणि विशेष म्हणजे महिला ज्या तालुक्यातल्या या सर्वांनी माझ्यावर प्रचंड विश्वास दाखवला आणि म्हणून ह्या निवडणुका आपल्याला ही निवडणूक आपल्याला शंभर टक्के या आनंद ही निवडणूक आपल्याला यशस्वी करता आली. त्यामुळे मला धन्यवाद व्यक्त केले पाहिजे माझ्या धर्मपत्नीचे की माझ्या पश्चात तिने हा किल्ला लढवला आणि हा संघर्षाचा लढा तिने जिंकला. पण माझ्या यशाचे गणित जे आहे किंवा माझ्या यशाच्या किंगमेकर जे कोण आहे तर ते माझे सर्वसामान्य केंद्रबिंदू असलेली जनताच आहे. आम्ही दोघंही आमच्या जनतेला श्रेय देऊ. खरे किंगमेकर आमची जनता आहे.
ताई, आज वाढदिवस आहे. आज मंत्रिपद दादांना मागण्यासाठी शिवजन्मभूमीतून असंख्य मावळे या ठिकाणी आलेले आहेत. काय भावना आहे तुमच्या आज?
खरं तर जुन्नर तालुक्यात पहिले जे कामगार मंत्री होते शाबीर शेखभाई होते, त्याच्यानंतर परत जुन्नर तालुक्याला मंत्रिपद आलेलं नाही आहे. तर आता दादा ह्या इलेक्शनमध्ये निवडून आलेले आहे, तर आपल्या सगळ्या जनतेची पण इच्छा आहे आणि आमच्या सगळ्यांचीच इच्छा आहे.
नाही, मी थोडी दुरुस्ती करतो. आमच्या धर्मपत्नींना कल्पना नाही की जुन्नर विधानसभा जी निवडून गेली आतापर्यंत त्याच्यातलं एकाही माणसाला अजूनपर्यंत मंत्रिपद आलेलं साबीरबाई या गाव तालुक्याचे सुपुत्र होते, पण ते मुंबईच्या विधानसभेमध्ये निवडून आलेले होते.
नाही आहे. सुपुत्र होते.
त्यामुळे किल्ले शिवनेरी जुन्नर विधानसभेला अजूनपर्यंत जे मानाचं पान पाहिजे होतं ते काय अजून महाराष्ट्राच्या तख्तावर आलेलं नाही. त्यामुळे महाराष्ट्राच्या तख्तावर जर मानाचं पान द्यायचं असेल तर शिवनेरीचा समाविष्ट यावेळेला शिवशाही सरकारने आपल्या दरबारामध्ये केलाच पाहिजे. कारण महाराष्ट्राच्या निर्मितीचा सुवर्ण कलश हा महाराष्ट्राचे प्रथम मुख्यमंत्री कैलासवासी यशवंतराव चव्हाण साहेब यांनी हा सुवर्ण कलश हा आपल्या किल्ले शिवनेरीवर एक मे एकोणीसशे साठला आला. तिथून पुढे तिथं कॅबिनेट झाली, तिथून बलशाली आणि गौरवशाली महाराष्ट्राची स्वप्न पाहिल्या पाहण्यात आली.
आणि महाराष्ट्र शासनाने मध्यंतरी एक प्रोटोकॉल केला, एक राजशिष्टाचार, की एकोणीस फेब्रुवारी ही जागतिक शिवजयंती होईल, शासकीय शिवजयंती होईल. त्याप्रमाणे राजशिष्टाचार घेऊन राज्याचे जे प्रथम नागरिक आहे म्हणजे मुख्यमंत्री, त्यांना दरवर्षी मानवंदना द्यायला शिवनेरी यावंच लागतं. त्यामुळे शिवनेरीचं अगाध महत्व आहे त्यांच्या छत्रपती शिवरायांच्या जन्मामुळे. त्यामुळे या महायुती सरकारला माझी विनंती आहे की आपलं जे शिवशाही आहे, शिवशाही नेहमी सांगत असतं की आम्ही छत्रपती शिवरायांचा आशीर्वाद घेऊ आणि जनतेकडून सरकारची सरकार आमच्याला प्रस्थापित करण्याची मागणी करू. आशीर्वाद या शिवशाही सरकारने छत्रपती शिवरायांकडे मागितलेला आहे आणि त्या छत्रपती शिवरायांच्या भूमीला वंचित ठेवता येणार नाही. पंच्याहत्तर वर्षापैकी साठ वर्ष हे काँग्रेसच्या सरकारने काम केलंय, पण त्यांच्या लक्षात आलं नाही का इथे शिवभूमीला न्याय दिला पाहिजे. पण छत्रपती शिवरायांचा ज्यांनी आतापर्यंत जय जयकार केला ते हिंदू सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे असतील किंबहुना आदरणीय नरेंद्रजी मोदी असतील, अटल बिहारी वाजपेयी साहेब असतील, ही सगळी मंडळी शिवनेरीच्या दिशेने आतापर्यंत आलेली आहे. शिवरायांच्या बाबतीमध्ये ह्या आराध्य दैवताचा सन्मान सातत्याने करून आपण सरकार चालवलेली आहे, पण त्या सरकारमध्ये शिवनेरी का नाही हा प्रश्न आज आम्ही उपस्थित केलेला आहे. त्यामुळे शिवनेरीला हे मानाचं पान मिळालं पाहिजे आणि ह्या वेळेच्या कॅबिनेटमध्ये छत्रपती शिवरायांच्या ह्या जन्मभूमीला हे अभेद स्थान मिळालं पाहिजे, अढळ स्थान मिळालं पाहिजे, मंत्रिपद मिळालं पाहिजे, ही आमची सर्वांची धारणा आहे. आज योगायोगाने यशवंतराव चव्हाण साहेबांची पुण्यतिथी बघा, आज पंचवीस नोव्हेंबर म्हणजे यशवंतराव चव्हाणांची पुण्यतिथी. त्यामुळे ह्या पुण्यतिथीला सरकारमध्ये होणाऱ्या निर्णयामध्ये किल्ले शिवनेरीचा सहभाग व्हावा. देवेंद्रजीचं सुद्धा प्रचंड प्रेम या मतदारसंघावर आलेले. मागच्या वेळेस जो काही विकास झाला तो देवेंद्रजींनी केला आणि आता एकनाथ शिंदे साहेबांनी जे चळवळीतून जे राजकारण उभं केलं ते सुद्धा एक प्रचंड शिवभक्त आहेत. त्यांच्या नसानसामध्ये छत्रपती शिवरायांचा वारसा आहे. त्यांनी कुठलेही काम करायचं म्हटलं, शब्द द्यायचा म्हटलं जनतेला, तर त्यांनी सांगितलं की मी छत्रपतींची शपथ घेतो. म्हणजे छत्रपतींना मानणारी ही मंडळी छत्रपतींच्या असलेल्या गादीला निश्चितपणे न्याय देतील असं मला वाटतं.
दादा, तुमचं देवेंद्र फडणवीस साहेबांशी काय बोलणं झालं आहे का?
नाही, मी सगळ्यांशी बोललो आहे, बोलणं चालू आहे, बोलण्याची प्रक्रिया आहे. अजून शासनामध्ये या युतीचं सर्व काही ठरायचं आहे, पण आपण आपली भूमिका सरकारसमोर मांडलेली आहे.
ताई, दोन हजार चौदाची निवडणूक तुम्ही पाहिली, दोन हजार एकोणीसची निवडणूक पाहिली, आम्ही पण तुम्हाला त्या दोन्ही निवडणुकांमध्ये पाहिलं, पण दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमधल्या सीमाताई जरा वेगळ्या वाटल्या, काय कारण?
तसं बघितलं तर निवडणुका होत असताना फक्त निवडणुकी निवडणूक म्हणजे आता निवडणूक मुळात माझ्या मिस्टरांची निवडणूक, त्यामुळे मी फक्त त्या निवडणूक प्रक्रियेचा भाग होते आणि मुलं लहान असल्यामुळे मी फारसं कधी दादांची कोणती कामं काही हे हे फार काही मी लक्ष दिलं नाही आणि माझ्या म्हणजे मुलांमध्येच मी रमली होती हां संसारामध्ये.
हां, संसारामध्ये.
पण दोन हजार चोवीसला मात्र कशी कामं झाली आणि दोन हजार एकोणीसला पण कशी कामं झाली हे थोडंसं मला ह्या गोष्टीची माहिती होती. आणि मुळातच मी जसं सांगते की आमदारकीचं पद हे मुळात कामाचं पद आहे, विकासाचं पद आहे, त्यामुळे ह्या गोष्टी मी मला माहिती होत्या आणि हेच बोलण्याचं हे म्हणजे जे आपण कॉन्फिडंटली जे बोलू शकतो, जर कदाचित कदाचित दादांची कामच नसली असती तर मी काय प्रचार केला असता.
हं, हं. पण तुम्ही यावेळच्या प्रचारामध्ये अ, तुमच्या भूमिका ठोस होत्या, आत्मविश्वास दांडगा होता. अ, हे मागच्या निवडणुकांमध्ये नव्हतं, पण ह्या निवडणुकांमध्ये तुमचा आत्मविश्वास फार होता.
नाही, मागच्या निवडणुकांमध्ये असे काही आरोप आणि प्रत्यारोप झालेच नाहीत जे ह्या निवडणुकीमध्ये झाले, जे अजिबात कोणालाही पटले नाही, जनतेला पण पटले नाही.
झाले.
त्यामुळे माझा आत्मविश्वास होता, तेव्हाही होता आणि आत्ताही आहेच.
अ, नामदार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी लाडक्या बहिणीची योजना फार प्रभावीपणे राबवली. आज तुम्ही लाडकी बहीण म्हणून एकनाथ शिंदेकडे काय मागणार आहात?
आपल्या जुन्नर तालुक्यासाठी, आपल्या माईबाप जनतेसाठी आपल्या तालुक्याला मंत्रिपद द्यावं एवढी इच्छा आहे, सगळ्यांच्याच वतीने ती आहे.